नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सरकारी अधिकाऱ्यांची मुजोरी तक्रार करायला गेलेल्या नागरिकांना देतात उलट सुलट उत्तरं.
रेकॉर्डिंग करायचं असेल तर मी कंप्लेंट करेन कंप्लेंट करेन की माझी कुठलीही परमिशन न घेताना एका
दौंड तालुक्यातील कडेठाण येथील फॉरेस्ट व गायरान जमिनीवरील अतिक्रमणाच्या विरोधात गावकरी जेव्हा वनाधिकाऱ्यांकडे तक्रार द्यायला जातात तेव्हा वन अधिकारी त्यांची तक्रार ऐकून घेण्याऐवजी उलट सुलट उत्तरे देऊन अरेरावीची भाषा वापरतात. आंदोलन चालू असताना वरिष्ठ अधिकारी वर्दीवर येतात आणि त्यांच्यासमोरच ज्युनियर्स बिनधास्तपणे साध्या कपड्यांवर फिरतात. सरकारी काम बजावत असताना कर्मचाऱ्यांना युनिफॉर्म व आयडेंटिटी हे कंपल्सरी नाही का? आंदोलनाला भेट द्यायला आलेले वरिष्ठ अधिकारी जमिनीवर मांडी घालून बसतात आणि त्यांच्यासमोरच ज्युनियर मात्र आयटीत खुर्चीवर बसतात. मग नक्की वरिष्ठ कोण असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. कोणा बड्या व्यक्तीचा वरदहस्त असल्याशिवाय असा मनमानी कारभार चालणार नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. सरकारी कर्मचारी हे नागरिकांच्या सेवेसाठी असतात, अधिकार गाजवण्यासाठी नाही, ही जाणीव करून देण्याची वेळ का यावी? वरिष्ठांच्या समोरच नागरिकांशी उद्धटपणे बोलणं याचा अर्थ काय? कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये कुठलेही सामान्य नागरिक व्हिडिओ शूटिंग करू शकतात, एवढा साधा कायदा माहीत नसणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं तरी काय? व्हिडिओ शूटिंग करणाऱ्या नागरिकांना धमक्या देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कोण कारवाई करणार? सतत बिना वर्दीचे फिरणाऱ्या अधिकाऱ्यांवर कोण कारवाई करणार? महिला अधिकारी असल्याचा गैरफायदा घेतात का अधिकारी, असा सवाल नागरिकांनी विचारला. पाहूया आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
भरोसा राहिलेला नाही साहेब, खरंच भरोसा नाही राहिलेला,
तर आज तुम्ही आज म्हणताय दखल घेऊ, मला एक सांगा, ऑलरेडी मी पाच पाचव्या महिन्यात आठ तारखेला तुम्हाला पत्र दिलं, ग्रामस्थांच्या वतीने दिलं, ग्रामपंचायत ठराव करून दिलं, तुम्ही त्याच वेळेस ॲक्शन घ्यायला, पण आज म्हणता तुम्ही आम्ही दखल घेऊ त्या गोष्टीची.
खरंच नाही.
बरं ठीक आहे, त्यावेळेस तुम्ही दखल घेतली नाही, आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही, आमचे फोन उचलले नाही. तुम्हाला भेटण्यासाठी ऑफिसला आलो मी वीर मॅडमच्या, वीर मॅडमने दमदाटी करून पोलीस धमक्या देऊन आम्हाला त्या ठिकाणून बाहेर काढलं. तो व्हिडिओ पण आहे सगळ्या. ही तुमची मला सांगा, तुमची आज ही भाषा आहे का की तुम्ही कोण, फॉरेस्टशी तुमचा संबंध काय, शासनाच्या जमिनीशी तुमचा संबंध काय? शासन कोणासाठी? जनतेसाठी. जन जनता म्हणजे शासन आहे. मग जनतेचं काम नाही ते तुम्हाला विचारणं. आज तुमचं काम आहे फॉरेस्टाचं संरक्षण करणं, गायरान जमिनीचं संरक्षण करणं. या गोष्टी तुम्ही करत नाही. तुम्हाला गावकरी ग्रामस्थ सहकार्य करतात, त्या ठिकाणी तुम्ही काय करताय, त्यांना दमदाटी करून बाहेर काढताय ऑफिसच्या. कितपत योग्य आहे?
आणि मला वाटतं गुन्हा बी दाखल केलेला आहे.
वेर वेर हा गुन्हा पण दाखल केलेला आहे. फॉरेस्टाची मोजणी करायला तुम्ही बघायला येत आहे त्या ठिकाणी, फक्त शंभर फोन करीन तेव्हा एकदा त्या ठिकाणी तुम्ही आमच्या माणूस तिथं बोलून घेताय आणि तिथं हाणामारी लागल्याच्या नंतर तुम्ही निघून जाताय. कितपत योग्य आहे? हे कुणामुळे झालंय? त्याला जबाबदार तुम्ही आहेत फक्त फॉरेस्ट अधिकारी.
त्याची त्याची चौकशी केली का तुम्ही की त्याला हानमार का झाली? बरं, तुमचं क्षेत्र आहे, तुमचं पाहणं काम होतं ते पाणी करणं. तुम्ही आम्हाला बोलून घेतलं त्या ठिकाणी. आमच्या ग्रामस्थांना मारहाण झाली, त्यांच्यावर उलट्या केसेस झाल्या.
पहिली गोष्ट बोलवायलाच नव्हतं पाहिजे.
तुम्ही लक्ष दिलं? तुम्हाला मी फोन केले त्या विषयावरती, असं असं झाले, तर तुम्ही फोन कट केले, रिस्पॉन्स दिला नाही आम्हाला. वीर मॅडमकडे गेलो, वरवंडला भेटलो, वीर मॅडम समोर आहेत, लेडीज म्हणून मला धमक्या दिल्या त्यांनी. विचारा मी काय व्हिडिओ आहे, स्वतः पहा, स्वतः पहा, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
ऐका ना, त्या संदर्भामध्ये मी चौकशी करतो.
आज व्हिडिओ व्हायरल झालाय तो. मी चुकीचं, एक मिनिट आहे का, तो व्हिडिओ सांगन की मी चुकीचं काय बोललो. काहीच बोललो नाही
आणि आपण
कुठल्याही लेडीजचा असा व्हिडिओ
सर,
त्या संदर्भामध्ये.
काढणं हे
अजिबात नाहीये.
अजिबात नाही मॅडम.
कायद्यात आहे.
सरकारी सरकारी कार्यालयामध्ये कुणीही कुणीही कुठेही व्हिडिओ शूटिंग करू शकतो.
तुम्हाला व्हिडिओ पहा, तुम्ही नियम बघा, तुम्ही नियम पहा. व्हिडिओ सांगून काढला जात नाहीये, व्हिडिओ बिलकुल काढ
आपण विषयाला धरून बोलूया ना.
नाही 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 विषय तोच आहे ना, तिथूनच सुरुवात झाली ना.
सांगून काढला.
म्हणजे अधिकारी कशा प्रकारे सामान्य लोकांची पिळवणूक करतात याचे ते जिवंत मूर्तिमंत उदाहरण आहे.
मॅडम, सर्वसामान्य माणसाला व्हिडिओ काढायची वेळ काय येते?
नाही, ते काढू नये ना.
काय येते?
आणि नाही नाही काय नाही, अधिकार येतो, सामान्य माणसाचा अधिकार येतो कुठल्याही शासकीय.
काय त्यात तरतूद आहे का?
लेडीज म्हणून माझे
लेडीज म्हणून तुम्ही ऍज अ अधिकारी आहात, अधिकारी आहेत, त्याच्यामुळं त्याच्यामुळं तुम्ही तुम्ही हे सांगू नका की व्हिडिओ काढू शकत नाही म्हणून, कारण व्हिडिओ काढणं हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे.
याचा अधिकारी तुम्ही तर खुर्चीवरती बसलेला आहे.
कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याचा कुणीही व्हिडिओ बनवू शकतं, कुणीही त्याच्यावरती हे करू शकत नाही.
चला ठीक आहे, तुमच्या
तर त्याच्यावर जर ते जर चुकीचं असेल ना तर तुम्ही आता यांच्यावरती पोलीस कारवाई करा, आता आता कारवाई पोलीस
आता पण व्हिडिओ काढायचा चालू आहे मॅडम.
मॅडम साहेबांनी एकदा सांगितले, मी बोलते, मी काही पुढे बोलू नाही माझे वरिष्ठ बोलते जे बोलायचं त्याच्यामुळं
कारवाई करा, त्याच्यानंतर त्याच्यानंतर ना आम्ही जे काय करायचं आमच्या पद्धतीने आम्ही करतो. मग तुम्ही खोटी खोटी माहिती जनतेला देऊ नका.
नाही, मी दिलीच नाही माहिती.
हा, मग तुम्ही म्हणू म्हणू शकत नाही की व्हिडिओ काढू काढू शकत नाही म्हणून. तो व्हिडिओ काढणं तो त्यांचा अधिकार आहे पूर्णतः शंभर टक्के,
त्यांनी त्यांनी मला धमकी काय,
नाही नाही, मी तुम्हाला पहिली गोष्ट, मी कसलीही धमकी दिलेली नाहीये.
आणि तो अधिकार त्यांनी वापरलेला आहे. हा, अहो व्हिडिओ मध्ये स्पष्ट तुमचा तुमचा आवाज आहे, व्हिडिओ मध्ये स्पष्ट तुमचा आवाज आहे.
व्हिडिओ पहा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ पहा, व्हायरल आहे सगळीकडे, व्हिडिओ व्हायरल आहे, व्हिडिओ व्हायरल आहे, व्हिडिओ व्हायरल आहे, व्हिडिओ समोर.
त्या विषयावर आपण महत्वाचं बोलूया ना. आताचा हा विषय, हा उपोषणाचा विषय महत्वाचा आहे.
नाही नाही, ऐका ना सर, सर तुम्ही सिनियर आहेत ना, या सरांना सरांना दाखवू द्या ना.
आणि ह्या उप ह्याच्यासाठीच मी आलतो तुमच्याकडे, हा पॉईंटच तो आहे. मी तुमच्याकडे साहेब काय म्हणतात, हे स्थगित करा उपोषण.
नाही नाही सरांना माहिती आहे ऑलरेडी, सरांनी बातमी पण पाहिली असेल, त्या बातमीमध्ये पण तो व्हिडिओ आपण लावला होता ऑलरेडी.
गणेश, एक एक जण बोला. हे विषय त्याच्यापासूनच झालेला आहे.
नाही ना, वातावरण काय होतंय माहितीये का, जर
चला साहेब,
नाही नाही, हा हा
तुम्ही
तोच आहे, मी
विषय त्यापासून झालेलाच नाहीये.
सर मला एक सांगा,
त्यासाठी आलोय.
नाही नाही
मी documents आहेत माझ्याकडे त्या तारखेचे,
sir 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 sir
नाही नाही असू द्या.
तुम्हाला तारीख
हा
मला एक मला एक सांगा मला
टाकून दिलेले मी डॉक्युमेंट्स आहेत माझ्याकडे.
मिसमॅचिंग होतंय सगळं
एक सांगा की
हा
त्याच्या आणि ह्या विषयाचा
कुठल्याही शासकीय, एक दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये व्हिडिओ काढणं हा सामान्य माणसाचा अधिकार आहे की नाही?
बरं, तुम्ही व्हिडिओ पहा ना, तुम्ही कशासाठी आलोय.
काढू शकतो, भले त्या अधिकारी लेडीज असो, जेंट्स असो, नाही तर कुणी असो.
With परमिशन.
आणि परमिशनची गरज नाहीये. तुम्ही अजूनही कायदा वाचा, कारण मी स्वतः माहिती अधिकार महासंघाचा दौंड तालुक्याचा पदाधिकारी आहे.
परमिशन कधी लागते सर? परमिशन कधी लागते?
मी तुम्हाला पाहिजे तर तुमचा जी आर पाठवतो तो शासनाचा.
मला म्हणजे काढायच्या अगोदर
ते काय करू? दोन मिनिट.
परमिशनची गरज नाहीये,
तुम्ही दाखवलं असतं तर झालं असतं.
दोन
गरज नाहीये तुम्हाला याची.
हो ना, मग काढायच्या अगोदर तुम्ही
डॉक्टर आले, ते चेकिंग वगैरे करा.
या ना या ना डॉक्टर, या पुढे.
सांगितलं असतं तुम्हाला माहिती झालं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.